पालघर नगरपरिषद नगरपरिषदेचा भोंगळ कारभार पाहावयास मिळतो. कामगारांची सुरक्षा धोक्यात आली आहे. सफाई कामगार विना मास्क, सेफ्टी शूज फवारणी सुधारले. नागरिकांच्या सेवेत जागृती एग्रो एंटरप्राइजेस या संस्थेला हा फवारणी ठेका मिळालाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सुरू झालेल्या फवारणी मोहिमेत पालघर नगर परिषदेकडील रोजंदारीवरचे कामगार मास्क, हातमोजे व सेफ्टी शूज विना काम करताना दिसले आणि आमच्या कॅमेऱ्याने हे अचूक चित्र टिपले. रासायनिक फवारणी दरम्यान कामगारांच्या आरोग्याचा खेळ होत असल्याची नागरिकांनी तीव्र टीका केली आहे. लाखो रुपये खर्चून स्वच्छता अभियान राबवले जात असले तरी कामगारांच्या सुरक्षिततेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र स्पष्ट झालंय. नागरिकांनी सवाल केला आहे की जे कर्मचारी जीव धोक्यात घालून शहराची स्वच्छता राखतात, त्यांनाच सुरक्षा साधनं का दिली जात नाहीत? नगर परिषद सीईओ नानासाहेब कामटे यांच्याकडून नेमकी काय कारवाई केली जाईल याकडे पालघरकरांचं लक्ष लागलंय.